Good afternoon. आजचा ब्लॉग दुपारपासून सुरू होत आहे. सकाळीच नऊ वाजता मी ऑनलाईन बॅच केली, कारण ऑफलाईन मी गेलीच नाही, म्हणून मी ऑफलाईन नाही केली, मी ऑनलाईनच इथनं केली. मी दाखवून देईन तुम्हाला इथे. तर आता काकाजी ड्युटीवर जाईल, तर आईचं इथे स्वयंपाक सुरू आहे. बघू मग आज आपला दिवस कसा जातो. तर आता वाजले साडेसात. आता मी अभ्यास करीन जसं डेलीचं रुटीन आहे ते. त्याच्या आधी नळ आले तर पाणी घेऊन येते, कारण आता मावशीला बरं नाही तर मी चालणार. आणि आई तितक्यात स्वयंपाक वगैरे करेल. डुगू जेवत नाही आहे तर थोडं काही पतलं पतलं असं जे काही ते खाईल ते करेल आणि त्यानंतर आपण अभ्यास करू. ॲक्च्युली काय झालं की आता मी ब्लॉग स्टार्ट केला होता सकाळीच, म्हणजे दुपारी स्टार्ट केला आज. तितक्यात ना एकदम अचानक विजा वगैरे व्हायला लागल्या आणि खूप जास्त पाऊस आला, तर मी काही शूट नाही केला. काकाजी तेव्हा घरीच होते काकाजी तेव्हा घरीच होते पण आता त्यांची सेकंड घेतली त्यांनी आज, तर ते दोन वाजता गेले, म्हणजे आज बारा वाजता येईल. तर इथे खूप जास्त जोरात पाऊस वगैरे येत होता. मागच्या साईडला वीज पण पडली शायद, खूप जास्त पक्षी वगैरे उडत होते तिथनं, म्हणून मी काही शूट नाही केलं. आता सायंकाळचे वाजले साडेसात. आता बघू आपला दिवस कसा जातो. तर मला नाही वाटत की आजचा ब्लॉग काही तितका लंबा किंवा काही ब्लॉगसारखा बनणार आहे, पण तरीही मी शूट करून घेते आणि तुम्ही बघा. तर काय माहीत आता काय काय होते ते. डुगू पण आता जस्ट शांत बसली आहे, तिचं पण काही रेकॉर्ड नाही करता येत आहे. ती फक्त गुड नाईट म्हणते, ती जास्त बोलत पण नाही, जस्ट हम्म हम्म अशी करते. आणि मावशीला बरं नाही तर मावशी पण जास्त झोपून झोपूनच आहे. तर भेटू आपण थोड्या वेळात, म्हणजे मी पाणी वगैरे आणते, नंतर भेटू आपण. आई आता मला एक घासघूस करून देईल, त्यानंतर आपण पाणी आणू, नंतर अभ्यास. अभ्यास तर माझा मग तोच नऊ साडेनऊ वाजेपर्यंत होतो, तर तोपर्यंत मी शाळेत शूटच नाही करीन. अभ्यासाचं काय डेली डेली ते शूट करायचं आहे, म्हणून मी ते शूट नाही करीन. तितक्यात आईचा स्वयंपाक होऊन जातो, मग जेवण, गाद्या वगैरे आणि मग झोपून. म्हणजे मला वाटत नाही की आजचं काही ब्लॉग टाकण्यालायक आहे, पण तरी मी शूट करते आणि नंतर बघू कसा बनतो. तर तर भेटू आपण थोड्या वेळात.
वाजले दहा. आता आईचा स्वयंपाक सुरू आहे, कारण
आणि आता
कारण की काकाजी तर बारा वाजताच येते, तर गरम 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 जेवण करत.
आता
आणि मावशी झोपली आहे, मावशी जेवण वगैरे नाही केलं. तर काकाजी आल्यानंतर माहीत पडेल मावशी जेवते की नाही तर. आणि ही तर काही खातच नाही, तर हिला दिलं पण हिने ते काही खाल्लं नाही. हिने दोन तीन दिवस झाले काहीच नाही खात आहे. तर आता माहीत पडेल की काकाजी आल्यानंतर मावशी जेवते की नाही तर.
दी आता आता
आता खाली बसून
शन आता
Sunday Monday one Sunday Monday Tuesday
Sunday Monday Tuesday Wednesday Thursday Friday Saturday
Wednesday Thursday Friday Saturday
Sunday
Janu February
Janu February March April May June June August September October November December.
Janu February March April May June July August September October November Dishu. What is your name?
Dida
What is your father name?
Sudi
What is your mother name?
You
Neelu आहे, इलू म्हणते. हे बघा, हिने काहीच नाही खाल्लं आहे दोन तीन दिवसापासून. चॉकलेट पण नाही खात आहे, काहीच नाही खात आहे, कारण हिच्या तोंडाच्या अंदर खूप जास्त फोड आले आहे. दाखव आकार.
आ.
औषध पण नाही लावते ती, हिला झोमते म्हणून. ही जेवत पण नाही आहे, ही नुसती बघा आता कधी खेळत आहे बघा. हिचं जेवण वगैरे सगळेच बंद आहे, जेवत पण नाही, काही नाही. तर आजचा ब्लॉग बस इतकाच. शाळेत मी शूट करेल काकाजी आल्यानंतर माहीत पडेल अजून काय काय होतं. तर आतापर्यंत तर काहीच नाही झालं आणि प्यायचं पाणी घ्यायच्या आधीच नळ चालला गेला. म्हणजे असं जात जात नाही तो, बारा वाजेपर्यंत राहतो रात्रीचे, पण काय माहिती आज चालला गेला लवकरच. आईने सगळं घासघूस वगैरे केलं आणि नळच चालला गेला. ते तर चांगलं झालं की पूर्ण पाणी नाही फेकलं होतं. आता परवा येईल नळ, उद्या नाही येत, तर दोन दिवसचं तर होऊन जाईल, उद्या आणि परवाचं. मग परवा परत पाणी भरू. आणि मी अभ्यास केलाच नाही, कारण की क्वेश्चन आले नाही. मी स्वतःहून घेतले पण ते डुगूच्याने करता येत नाही, कारण डुगू मावशीला खूप त्रास देत आहे. तर मग मीच डुगूला बघत आहे आणि मावशी आता आराम करत आहे. मावशी झोपली आहे. आईचा स्वयंपाक सुरू आहे.
इथे सगळे बिमार बिमार आहे का?
दीदी योई कणी योई कणी.
हो कनिक.
नाही.
इकडे का? अशी झोपली आहे. मी तिला जास्त शूट नाही करत कारण तिला त्रास पण होऊ शकतो, म्हणून मी इथे लाईट वगैरे बंद करून तिला शूट केला. आणि इकडे आईचा स्वयंपाक सुरू होता. इथे आई स्वयंपाक करत आहे, तुम्ही बघू शकता. आता वाजले ते सव्वा दहा. तर इथले ऑलमोस्ट सगळेजण झोपले असतात, फक्त एकच घर असते इथे. तुम्ही बघा हे घर, हेच जागा असते आमच्यासारखं बारा घर आमच्यासारखं बारा वाजेपर्यंत जागा असते, झोपत नाही लवकर. तर त्यामुळे आम्हाला इथे काही वाटत नाही, कारण आम्ही आणि ते घर दोन्ही पण जागे असते बारा वाजेपर्यंत. आणि ही कधी आली मला माहीत पण नाही. आणि नुसती कणिकसाठी येते बघा, नुसती कणिक खेळत राहते. ती कणिक घेते आणि भिंतीलाच लावत राहते. तुम्ही बघा कशी लावते तर ही. हिला सगळे रागवते तरी पण हिने बघा भिंती पण कशी खराब करून टाकली आहे. जी अगरबत्तीची काडी असते ना, ते जे मागचं असते ब्लॅक ब्लॅक, त्यांनी ना हिने पूर्ण भिंतीवरती लिहून ठेवलं आहे. आणि इथे शेव मागत होती मला.
दीदी
तू काही खातच नाही डुकून, नुसतं फेकून राहिली आहे शेव. हे शेव दिले फेकले नाही. आता
Good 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 good. दीदी दीदी
आता डुकून जेवण वगैरे केलं आहे.
आ दीदी
आज जेवण केलं, आज ती थोडीशी जास्त बोलत पण आहे.
उठो. आ आ.
हा थांब, हे ना खेळासाठी अशी करतात. गाद्या वगैरे टाकल्या तर खेळत असतो आम्ही रोज, त्याच्यासाठी अशी करताय. हिची त्याचीच घाई आहे गुड नाईट म्हणण्याची. अरे थांब ना, चल मग लवकर good night.
Good
Good good night.
night.
काकाजी पण आले वाटते. गुड, आता आपण भेटू उद्या.
आता भेटू.
आता आपण उद्या भेटू.
आता आपा उद्या भेटू.
बाय.
बाय.
किसी मीच भे कोणाला रे?
बाबा.